माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
गायत्री पुरश्चरणाच्या काळामध्ये काही साक्षात्कारी दर्शनाची अनुभूती हरिगुरुजी आणि रमाबाई यांना लाभली. 3.5 वर्षे हरिगुरुजींचे गायत्री पुरश्चरण सुरू होते. त्या काळात सौ रमाबाई यांचे दररोज तुलसी मातेला 1000 प्रदक्षिणा, जवळपास 3.5 कोटी बीजमंत्राचा जप हा पूर्ण झाला होता. आता या उभयतांच्या सगळ्या अनुष्ठानाची सांगता करण्यासाठीची स्वामी कृष्णानंदांची तयारी चालू होती. हरिगुरुजींच्या परिचयातील काही सद्भक्तांनी यावेळी स्वतःहून आर्थिक मदतीची तयारी दाखवली. कृष्णानंद स्वामींच्या मार्गदर्शनाखाली कुंडांची रचना कशी असावी हे ठरले. इतर पूजेची सामग्री, उपकरणी, दशकुंडात्मक यागासाठी लागणाऱ्या समिधा हे सर्व गोळा करणे सुरू झाले. समिधा किती लांबीच्या असाव्यात आणि त्या वाळलेल्या व ज्वलनास समर्थ असाव्यात याच्या सूचना कृष्णानंद स्वामी वेळोवेळी देत होते. आंबा, पिंपळ, वड, उंबर, पळस वगैरेंच्या समिधा जमा होऊ लागल्या. अनेक सुगंधी वस्तूही गोळा झाल्या. यज्ञासाठी अत्यावश्यक अशा वस्तूंचा ढीग लागू लागला. श्री काळेश्वर मंदिरातील ही दशकुंडात्मक यज्ञाची तयारी पाहून सर्वजण आश्चर्य व्यक्त करत होते. प्रत्यक्ष यज्ञाला सुरुवात झाली. ब्रह्मवृंदांचा आवाज टिपेला पोहोचला. ॐ भूर्भुवः स्याद्यौरिव भूम्ना पृथिवीर्वरिन्ना तस्यास्ते पृथिवी देवयजनी पृष्ठाग्निमन्नाद्मन्नाद्यायादध अग्नितूतं पुरोदधे हव्यवाह मूभृपवे देवाम् आसादयाहि. ॐ अग्नये नमः. अग्निम् आवाहयामि स्थापयामि इहागच्छ इह तिष्ठ.
अग्नीची स्थापना झाली. हरिगुरुजी, सौ रमाबाई तसेच कृष्णानंद स्वामी, द्वारकाबाई असे सर्व यज्ञाला बसले. कृष्णानंद स्वामींच्या परिचयातील अधिकारी याज्ञिकही आलेले होते. एकेका कुंडामध्ये अग्नीची स्थापना होऊन आहुत्या पडू लागल्या. वातावरण ढवळून निघाले. दूषित विचारांना तिथे जागाच उरली नाही. सगळे वातावरण सुगंधी झाले. प्रसन्न अंतःकरण ठेवून आजूबाजूचे सगळे एकचित्ताने मंत्रोच्चारण ऐकत यागाकडे बघू लागले. प्रत्येक आहुतीनंतर येणारा स्वाहा असा शब्द कानावर पडताच नकळतपणे सगळे आपणच त्या यज्ञात सम्मिलित आहोत असे समजून हातांच्या हालचाली करू लागले. हरिगुरुजींच्या एकाग्रतेमध्ये अजूनच भर पडत होती. प्रत्येक रुचेबरोबर ते अधिकच अंतर्मुख होत होते. याग संपला आणि भोजनाची तयारी सुरू झाली. ब्रह्मवृंदांची पंगत बसली. हरिगुरुजी आणि कृष्णानंद स्वामी रांगेतून जाऊ लागले. एक याज्ञिक म्हणाले, हे भोजन दक्षिणा बरं का कृष्णाजी पंत, यागाची दक्षिणा मात्र सर्वांना जाण्यापूर्वी मन भरेल एवढी द्यावी. <laughs> बाकीच्या काही जणांनी त्यांच्या सुरात आपला सूर मिसळला. हरिगुरुजींच्या अद्यापही मौन सुरूच होते. ब्रह्मवृंदांच्या भोजनानंतर मौन सुटणार होते. त्यांना काहीच बोलता येईना. एवढा प्रचंड खर्च झाला होता. आता पुन्हा वेगळ्या दक्षिणेची व्यवस्था दादा कुठून करणार हा प्रश्न त्यांच्या डोक्यात आला. काळजी करू नका, दक्षिणा देण्यात येईल, कृष्णानंद स्वामी म्हणाले. तरीही त्यांच्या चेहऱ्यावरची काळजी हरिगुरुजींना स्पष्ट दिसत होती. त्यांनी दादांकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले, पण त्यांनी काही काळजी करू नकोस अशी खूण केली. हरिगुरुजी अस्वस्थ होते. काही क्षण तसेच अस्वस्थतेत गेले. ब्रह्मवृंदांचे भोजन आटोपले, ते सगळे विश्रांतीसाठी गेले. अन्य लोकांच्या भोजनाच्या पंक्ती सुरूच होत्या. शेकडो लोक जेवत होते. आहेत का कृष्णानंद स्वामी? कोणीतरी बाहेरून हाळी दिली. हरिगुरुजी एकदम दचकले. आवाज तर ओळखीचा वाटत होता. कोण आहे हे पाहण्यासाठी थोडे समोर गेले आणि आश्चर्यचकित झाले. समोर स्वामी प्रकाशानंद महाराज उभे होते. सिंहस्थ पर्वात नाशिकला त्यांची भेट झाली होती. पुन्हा कधीही हरिगुरुजींना दिसलेही नव्हते. हरिगुरुजी पळतच पुढे गेले आणि त्यांना साष्टांग दंडवत घातला. आयुष्मान भव, ते म्हणाले. कुठे आहेत स्वामी कृष्णानंद? हरीने खुणेनेच ते आत आहेत असे सांगितले.
ते आत वळले. तेवढी गोणी मात्र कोणाच्या तरी मदतीने उचलून आण. थकलोय रे बाबा, केवढी मोठी गोणी ती. पण काय करणार, काही गरज नसतानाही लोकाग्रहास्तव सांभाळावी लागते. आण, हळू आण. ए कोणे रे तो, उचलू लाग थोडीशी. ते म्हणाले आणि आत वळाले. कोणीतरी हरीला मदत केली. दोघांनी मिळून ती गोणी आत आणली. दादा प्रकाशानंदांना वंदन करीत होते. आयुष्मान भव. म्हटलं वेळेवर पोहोचतो की नाही, पण पोहोचलो. हुश्य करत ते म्हणाले. स्वामीजी, आपण आन्हिके आवरावीत, भोजनाची वेळ होतच आली. दादा म्हणाले. आन्हिके झालीत कृष्णानंद, आता फक्त यागाचं दर्शन घ्यायचं आणि भोजनाकडे वळायचं, हसत हसत ते म्हणाले. पण तत्पूर्वी तुमची दक्षिणेची व्यवस्था करावी म्हणून घाई केली. कुठाय तो ब्रह्मवृंद, बोलवा एकेकाला. हरिगुरुजींना काहीच कळेना आता हे नेमके काय चालू होते ते. ए जा रे कुणीतरी, दक्षिणा घेण्यासाठी बोलवा सर्वांना, आणि हरी काहीतरी अंतर बरं खाली. ते गोणीचं तोंड मोकळं करीत म्हणाले. तशी हरिगुरुजींनी बाजूला ठेवलेली दर्भाची चटई अंथरली. प्रकाशानंदांनी एक क्षण त्या चटईकडे पाहिलं आणि गोणी उचलून पालथी केली. हरिगुरुजी पाहून थक्क झाले. गोणीच्या आतून नोटा आणि नाण्यांचा ढीग ओतला गेला. पूर्ण चटईभर ते पसरले होते. त्याच्याकडे पाहून प्रकाशानंद स्वामी हसले. बोलवा रे एकेकाला, द्या कृष्णानंद स्वामी, तुमच्याच हस्ते द्या. कमी पडले तर सांगा, दुसरी गोणी येईलच मागून. तोपर्यंत मी यागाकडे जाऊन येतो. ते दशकुंडात्मक यज्ञाकडे निघून गेले. दक्षिणा मिळते हे ऐकून ब्राह्मणांची रांग लागली. एक एक जण येऊन दक्षिणा घेऊन जाऊ लागला. तो सांगेल तेवढे पैसे कृष्णानंद स्वामी देत राहिले. जाता जाता सगळे ब्राह्मण कृष्णानंद स्वामी महाराज की जय, प्रकाशानंद स्वामी की जय असा जयघोष करीत जात होते. ते दृश्य पाहून आणि प्रकाशानंदांचे प्रेम पाहून हरिगुरुजींचे डोळे पाणावले. आपल्या दादांचा अधिकार त्यांच्यासमोर पुन्हा एकदा अधोरेखित झाला. यज्ञ सांगतेनंतर काय झाले, हरिगुरुजींच्या आजारपणाचा कुठला अनुभव आला, हे सर्व पाहूयात पुढील कथाभागात.
ॐ नमो नारायणाय जय जगदंब हंसतीर्थ स्वामी। ॐ नमो नारायणाय जय जगदंब हंसतीर्थ स्वामी।